श्री स्वामी समर्थ. वर्षभराचा साठवणुकीचा मसाला होता, तो आता थोडासा राहिलेला आहे, म्हणून म्हटलं बनवावा. कमी राहिलेला, म्हटलं आता बनवावं लागेलच. तर 1 ते 1.5 किलोच्या मापामध्ये असा मी तो बनवलेला आहे. अगदी घरच्या घरी बनवू शकतो. तर तो बनवणार होती, म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. तर इथे धने जे आहेत ते अर्धा किलो घेतलेले आहेत आणि बडीशेप, जिरे जे आहेत ते 100-100 ग्रॅम घेतलेले आहेत. तेजपत्ता झाला. बाकीचं साहित्य आहे तर त्या वजनानुसार, त्या मापानुसार घेतलेलं आहे. ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर चला, जे गरम मसाला साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवलंच आहे. तर इथे सगळं साहित्य आहे ते अगदी मंद गॅसवर असं छान हळूहळू भाजून घेतलेलं आहे. कारण की मसाला म्हटलं की त्यांना एक स्वतःचा वास असतो, सुगंध असतो आणि त्यांना तेलसुद्धा असतं. तर आपल्या तेल निघेपर्यंत भाजून नाही घ्यायचे आहेत. ते आपल्याला आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून एक नॉर्मल सुगंध येईपर्यंत त्यांना भाजून घेतलेलं आहे मी, जसं नेहमी घेते तसं. आणि अगदी घरच्या घरी होतो, मिक्सरलाच काढते, पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. ते मिरी, लवंग जे आहेत ते अगदी 2 ते 3 मिनिटात परतून होतात, कारण कढई ऑलरेडी आपली गरम असते, तर त्यामुळे ते पटकन होतात. इथे तेजपत्तासुद्धा पटापट असा परतवून घेतलेला आहे, एक कुरकुरीत होईपर्यंत, कारण थंडी आहे ना, थंडीमध्ये पटकन मॉइश्चराईज पकडला जातो. म्हणून गरम मसाला भाजीमध्ये टाकण्यासाठी असावाच, कारण त्याने एक वेगळी टेस्ट येते भाजीला, कुठल्या पदार्थाला असेल, म्हणजे पराठे असतील, आपण जे काही पदार्थ तिखटाचे बनवतो त्यामध्ये. तर इथे तेजपत्ता जो आहे आणि दालचिनी ते आहे ते ते बारीक करून घेते, जेणेकरून पटापट मिक्सरला एकदम फाईन पेस्टमध्ये होऊन जाईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य थोडं थोडं करून घालून घेते. इथे पाहू शकता, मस्त अशी पावडर झालेली आहे आणि छान चाळून घेतलेली आहे चाळणीने, एकदम फाईन पेस्ट झालेली आहे मसाल्याची. आणि ही जी भरड राहिलेली आहे ती टाकून द्यायची नाही, तर ती आपल्या ओल्या वाटणामध्ये जेव्हा रोजच्या रोज वाटण बनवतो ना त्यामध्ये ती घेऊ शकतो. स्वच्छ अशी बरणीमध्ये मी आता हे भरून ठेवत आहे, अगदी हवाबंद डब्यामध्ये. तर चला, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.